मित्रांनो, हो का तवा मारायचं चालू आहे. रोटर मारून रान काय आपलं मकेला चांगलं झालं नाही, त्यामुळं आपण आता तवा मारायचं ठरवलं. तुम्ही बघू शकता तवा कसं काम करतोय. तवा आहे सगळं झूम करून दाखवतो मी. एका तासात एकर मारून होतोय बघा तवा. दोन हजार रुपये घेते, दोन हजार रुपये दर सांगितला. काय लय अवघड आहे बघा. शेतीचे साहित्य का नाही, सामान सगळं स्वतःच पाहिजे मशागत करायला रानाची. मग बघा कशी चांगली मशागत होती. ही मोठी ढेकळं राहिली ती ही जरा सरी सोडाय ताप करतोय, दुसरं काय नाही. आता रान हल्लंय बघा. आता जरा सरी मकाच्या जी सऱ्या असतात का डुंब, ती डुंब तयार झालं नसतं, त्यामुळे पाणी द्यायला त्रास त्रास झाला. पण आता पाणी द्यायला काही त्रास होणार नाही. एकदा नांगरून रोटरून परत तवा मारला. हे रानवलं असल्यामुळे ताप झाला. हो का, हे ढेकळं राहिले, हे ढेकळं राहिला नाही पाहिजे.
ऐ ऐ थोडी मिस्टेक झाली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता. ही आपला दंड आहे होणारा. काय होईल, या दंडातून पाणी सोडलं तर वर चढायला पाणी ताप देईल, त्याच्यामुळं जरा हे दिसतंय का इथं थोडंसं जास्त फिरवावं लागेल. सांगतो आता त्याला. ऊस गेल्यानंतर दहा हजार एकराला अशी मशागतीला खर्च आहे मित्रांनो. एका एकराचा दहा हजार तर दहा एकराचा लाख रुपये वर्षाला खर्च आहे. हाच जर घरचा ट्रॅक्टर असता तर तेलाला दहा हजारात दहा एकर होते. ऐ हेच जाऊ दे आता. बाजरी टाकायच्या आधीच पाखरं बघा किती आले ती रानात, हो का दिसते ती. कसं शेतकऱ्याने शेती करायची.
झालंय बरं का हे असं रान झालंय. एक मका टाकावं लागलच आता, थांबवून पर्याय नाही. परत उन्हाळ्याची लय आपदा होती, आळीचं प्रमाण वाढतंय. मका तर तुम्ही लेट टाकली तर. मागच्याच पंधरा दिवसात मका टाकायची होती, पण रान आपलं तयार नसल्यामुळं हे झालंय. विहिरीच्या पलीकडं केळ करायची आता आपल्याला दोन एकर. तुम्हाला नंतर केळीचं सुरुवातीपासून व्हिडिओ येतील.